दर्शक हो, नमस्कार. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 31 August 2024 सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारा उजनी प्रकल्प हा 103.90% अशा स्थितीमध्ये आहे आणि धरणात येणारी पाण्याची आवक जी आहे ती आता कमालीची कमी झाली आहे. 13,100 क्युसेक्सचा विसर्ग सायंकाळी 6 वाजता दौंडचा होता. त्यामुळे आता उजनीतून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये कपात करून हा विसर्ग 20,000 क्युसेक इतका ठेवण्यात आला आहे. 21,600 क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात वीज निर्मितीसह पाणी सोडलं जात आहे. यासह सीना माढा योजनेमध्ये 210, दहिगाव योजनेकरता 80, भीमा सीना जोड कालव्यात 200 आणि मुख्य कालव्यामध्ये 1600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आज उजनीवर पावसाचा पत्ता नाही आहे. उजनी प्रकल्पामध्ये एकूण जो पाणीसाठा आहे तो 119.32 TMCचा आहे. 55.66 TMC पाणी हे उपयुक्त पातळीमध्ये आहे. दरम्यान वीर धरणातून, नीरा नदीवरील वीर धरण आहे, तिथून पुन्हा 5167 क्युसेकनं विसर्ग हा आज दुपारपासून नीरा नदीच्या पात्रात सोडण्यास सुरुवात झालेली आहे. भीमा नदीची पाणी पातळी ही आता उजनी आणि वीरचं पाणी कमी केल्यामुळं कमालीची खालावलेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.